प्रभाग क्रमांक आठ मध्ये भाजपची प्रचारामध्ये जोरदार मुसंडी. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीअंतर्गत प्रभाग क्रमांक आठ मधील भाजपचे सर्व उमेदवार यांनी शाहूनगर आणि पालवी हॉटेल येथील दत्त मंदिर परिसर पूर्ण पिंजून काढला. यामध्ये त्यांना भरोसा आणि पाठिंबा मिळत आहे. उमेदवारासह कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. या प्रत्येक उमे मतदाराच्या घरोघरी फिरून आपले चिन्ह समजावून सांगत आहेत आणि आपल्याला निवडून द्या असे ते म्हणत आहेत. तसेच प्रलंबित कामे आपण पूर्ण करू असेही त्यांनी आश्वासन दिले. यावेळी कृष्णा खांडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि या प्रचारावेळी मीनाक्षी पाटील, योगिता राठोड, संजय पाटील आणि दीपक वायदंडे हे उमेदवार उपस्थित होते. त्यांना नागरिकांचा आणि मतदारांचा भरघोस असा पाठिंबा मिळत आहे आणि सर्व उमेदवारांना आशीर्वाद देऊन शुभेच्छा देत आहे.
अ, आज शाहूनगर महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी अ, पालवीचा पूर्व पश्चिम भाग या भागात प्रचाराची अ, यंत्रणा भारतीय जनता पार्टीची अ, खूप छान झालेली आहे आणि विरोधक अ, असं म्हणतात की विस्तारित भाग आहे आणि या भागात भारतीय जनता पार्टीच्या पूर्वीच्या नगरसेवकांनी काही काम केलेलं नाही आहे. आणि त्यांना एवढं सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचे जे कोण चार उमेदवार निवडून येतील ते या प्रभागाचा अ, विकास करतील पूर्णपणे आणि भारतीय जनता पार्टीला समाजातून अ, म्हणजे नागरिकांचा ह्याच्यातून प्रतिसाद भरपूर आहे. त्यामुळं आमचे चारही चारही उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील एवढंही सांगतो. परत एकदा भारतीय जनता पार्टीनं उमेदवार दिलेले आहेत. अ, अनुसूचित जातीमधून दीपक वायदंडे आणि इतर मागासवर्गीय महिला यामध्ये योगिता परशुराम राठोड या आहेत आणि सर्वसाधारण महिला मीनाक्षी सदाशिव पाटील ह्या आहेत आणि सर्वसाधारण पुरुष हे संजय सुरगुंडा पाटील हे आमचे उमेदवार उमेदवार आहेत आणि त्यांना प्रभागातून भरपूर खूप जास्त प्रतिसाद आहे आणि त्यांचं कमळ बरोबर आमची भारतीय जनता बघा.
कमळाचे नाव.
पुन्हा एकदा या सर्व उमेदवारांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने विजय करावे असे आवाहन करतो.